तर मंडळी तुम्ही बघू शकता आता हे आवळे मी इथे टाकते आहे. तर हे आजच मी आणलेले आहे बाजारातनं आणि अतिशय फ्रेश हे असे आवळे आहे आणि एकदम छान ताजे आणि असे मोठे टपोरे आवळे मला आज मार्केटमध्ये मिळाले होते. तर म्हटलं चला आज ह्या आवळ्यांची काहीतरी आपण रेसिपी आज घेऊन येऊ. तर आज मी बनवणार आहे आवळ्याचा मुरावळा. तर बघा, आवळ्याचा मुरावळा करायचा असला तर हे आवळे आपल्याला फ्रेश पाहिजे. तर हे फ्रेश पाहिजे आणि याला डाग वगैरे पण लागायला नको. अतिशय छान असे आवळे आपल्याला ह्या मुरावळ्यासाठी लागतात आणि तसे डाग वगैरे जर लागलेले आपण घेतले तर आपला हा जो मुरावळा आहे तर तो खराब होऊ शकतो, कारण आपल्याला तो वर्षभर साठवावा लागतो. म्हणून तो अशा चांगल्या आवळ्यांचाच केव्हाही मुरावळा बनवायचा. आणि बघा आता इथे घेतलेले आहे मी 1 किलो आवळे. तर आपल्याला हा 1 किलो आवळ्यांचा इथे मुरावळा बनवायचा आहे. तर चला बघूया आपण तो मुरावळा मी कसा बनवला तो. तर बघा आता हे आवळे मी वाफवणार नाही आहे, तर हे एका पातेल्यामध्ये पाण्यामध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. आणि पाण्यामध्ये पण आवळे अतिशय छान असे मऊ. तर बघा आता हे आवळ्यांना आपल्याला जास्त हलवायचं नाही, असं खालून वर आपल्याला यांना करायचं नाही आहे. अशी 2-3 वेळा याला उकळी आली की हे आवळे आपल्याला यातून आता बाहेर काढून घ्यायचे आहे. आणि आपण आता चेक करूया की आपले हा आवळा शिजला आहे किंवा नाही. तर बघा आता मी तुम्हाला इथे एक आवळा दाखवते आणि पहा आता हा दाबल्यानंतर हा छान याच्या पाकळ्या अशा उलटा आहे. बघा असा आवळा आपला हा शिजायला पाहिजे. असा हा छान आवळा आपला जर शिजला तर आपला हा मुरावळासुद्धा छान होऊ शकतो. आणि आपला जो पाक असतो तो पाक पण ह्या आवळ्यामध्ये छान असा जातो, म्हणजे आवळा आपला असा रसाळ तयार होतो. तर आता आपल्याला हे आवळे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. तर बघा आता हे आवळे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि तुम्ही जर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली तर तुम्हाला कळेल की मी हा मुरावळा कशा प्रकारे बनवला आहे. तर मी इथे पूर्ण साखर पण वापरणार नाही आणि पूर्ण गूळसुद्धा वापरणार नाही आहे. तर आता इथे बघा हे पूर्ण आवळे मी एका चाळणीत काढून घेतले आहे आणि हे आहे 1 किलो आवळे. आणि इथे घेतलेले आहे मी अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो मी इथे खडी साखर घेतलेली आहे. तर आपल्याला प्लेन साखरचा इथे उपयोग करायचा नाही आहे, खडी साखरचा उपयोग करायचा आहे. आणि ती आता आपल्याला एका छोट्या अशा खलबत्त्यामध्ये ती थोडी बारीक कुटून घ्यायची, एकदम बारीक नाही तर जार मोठी कुटून घ्यायची आहे आपल्याला आणि नंतर ती मिक्सरमध्ये काढायची आहे. तर ती मऊ असल्यामुळे ही लगेच मिक्सरमध्ये निघते. तर बघा आता याची अशी फाईन पावडर मी बनवलेली आहे. तर बघा आता इथे घ्यायची आपल्याला स्टीलची कढई. तर एक जाड बुडाची कढई इथे घ्यायची आहे. हँडलियमच्या कढईमध्ये मुरावळा कधीच तयार करू नका, स्टीलच्या कढईमध्ये हा मुरावळा तयार करा. तर आता पूर्ण खाली मी गूळ टाकलेला आहे आणि वरती आवळे टाकणार आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ती खडी साखरची पावडर केलेली आहे, तर ती पावडर आपल्याला पूर्ण इथे पसरवून घ्यायची आहे.
तर बघा आता एक 5 मिनिटामध्ये हे गुळाचं पाणी आणि साखरेचं पाणी इथे झालेलं आहे. तर मी गॅस फुल केलेला होता, म्हणजे हे लवकर वितळायला पाहिजे म्हणून. तर आता मी गॅस बारीक केलेला आहे आणि पूर्ण आपल्याला हे इथे एकजीव करून घ्यायचं आहे, आवळे, गूळ आणि ती खडी साखर. तर बघा आता आपल्याला यात काहीच टाकायचं नाही आहे, मीठसुद्धा नाही आणि काही आले पावडर वगैरे असं आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे. आणि ते जर टाकलं तर हा आपला जो मुरावळा आहे तर हा खराब होतो. कोणत्याही आपल्या खाद्यपदार्थामध्ये मीठ जर असलं तर ते शक्यतोवर लवकर खराब होतं. तर आपल्याला याचा काही तिथे उपयोग करायचा नाही आहे. तर बघा हे असे आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे आवळे आपले छान असे इथे उकळायला लागलेले आहे. बघा अशी छान अशी उकळी यायला पाहिजे. तर बघा आता इथे मला 1 तास मी हे आवळ्याचा मुरावळा करायला मला लागलेला आहे आणि आता मी हा गॅस बंद केलेला आहे. तर आता आपल्याला हे झाकून ठेवायचं कमीत कमी एक रात्रभर. तर बघा आता हे रात्रभर मी असं झाकून ठेवलेलं होतं आणि बघूया आता आपले आवळे कसे झालेले आहेत. ते बघा आता आपला तो पाक होता तर तो पाक पण आपला घट्ट झालेला आहे आणि अतिशय छान असे त्या आवळ्यामध्ये आपला हा पाक गेलेला आहे. तर तुम्ही केव्हाही हा मुरावळा जेव्हा कराल तर तो रात्रभर तुम्ही असं झाकून ठेवा. एक 7-8 तास जर त्याला झाकून ठेवलं तर तो छान असा रसाळ तयार होतो आपला मुरावळा. तर बघा आता आपल्या आवळ्यातनं किती छान हा पाक असा बाहेर येतो आहे. तर अतिशय छान आपला रसाळ हा मुरावळा इथे तयार झालेला आहे. तर बघा मंडळी, अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा मुरावळा कसा तयार करायचा ते मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि पहा आता आपण इथे साखर पण वापरली नाही. खडी साखर तर हे आरोग्यासाठी अतिशय चांगली असते आणि गूळ तर हा हिवाळ्यामध्ये खायलाच पाहिजे, तर तो पण चांगला असतो आपल्या शरीरासाठी. तर बघा आता किती छान आपला हा मुरावळा इथे दिसतो आहे. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.